नमस्कार, Nilam's recipesमध्ये आज आपण उपवासाचा कुरकुरीत मेंदूवडा आणि चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. हे जे वडे आहेत ते बिलकुलही तेलकट होत नाहीत आणि बराच वेळ ते वरून क्रिस्पी राहतात. रेसिपी सुरू करण्याअगोदर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एकसारख्या वाटीने एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तर हे आपण मिक्सरला एक एक करून वाटून घेऊया. तर असं हे एकदम बारीक वाटून घ्यायचं. ही वाटलेली भगर एका बाउलमध्ये काढूयात आणि साबुदाणा वाटून घेऊया. तर हा वाटलेला साबुदाणाही या बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता एका कढईमध्ये तेल किंवा तूप टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ टाकून परतून घ्यायचं. नंतर यामध्ये एक कच्चा खिसलेला बटाटा टाकून तोही यामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण भगर आणि साबुदाणा ज्या वाटीने मोजून घेतला होता त्या वाटीनेच तीन वाट्या पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. याला उकळी आली की यामध्ये वाटलेली भगर आणि साबुदाण्याचं पीठ टाकून घ्यायचं आणि हे यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर यावर एक मिनिट झाकण ठेवून हे शिजवून घेऊया. एक मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढायचं. तर हे चांगलं शिजलं आहे. तर हे मिश्रण जास्त आपल्याला शिजवायचं नाही, तर फक्त एक मिनिट वाफवून घ्यायचं आहे. हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड व्हायला साईडला ठेवूया. हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण याबरोबर खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, दही, मीठ, साखर आणि पाणी टाकून हे वाटून घेऊयात. तर अशी ही चटणी वाटून घ्यायची. याला तुम्ही तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत असेल तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता. हे मिश्रण थंड झाल्यावर यामध्ये दोन चमचे दही, वाटलेली हिरवी मिरची, शेंगदाण्यांचा कूट अर्धी वाटी टाकून हे चांगलं मळून घ्यायचं. आता या मिश्रणाचे मेंदूवडे तयार करून घेऊयात. यातला एक गोळा असा हातावर घेऊन याला मध्ये होल करून घ्यायचं. हे मेंदूवडे करताना हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे हे व्यवस्थित तयार करता येतात. हे पीठ आपण व्यवस्थित शिजवून घेतलं तर हे मेंदूवडे व्यवस्थित तयार होतात. याला चिरा वगैरे बिलकुलही पडत नाहीत. तर असे मी हे सर्व मेंदूवडे तयार करून घेतलेत. हे आपण तळून घेऊयात. आता हे मेंदूवडे तेलामध्ये सोडून घेऊयात. हे तळण्यासाठी तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, मगच हे वडे तेलामध्ये सोडायचे. जर तेल कमी गरम असेल तर हे वडे तेलामध्ये विस्करले जातील. त्यामुळे हे तेल चांगलं गरम झाल्यावरच तेलामध्ये सोडून घ्यायचे.
आता हे वडे उलटपलट करून दोन्ही बाजूंनी छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. असा हलकासा गोल्डन कलर आला की हे काढून घ्यायचे. आता बाकीचेही वडे तेलामध्ये सोडून घेऊयात. हे वडे सोडतानाही तेल चांगलं गरम असायला हवं. हे सुद्धा दोन्ही बाजूंनी छान खरपूस तळून घ्यायचे. छान असे तळले गेले की हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले हे उपवासाचे मेंदूवडे तयार आहेत. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की हे वरून किती कुरकुरीत झाले आहेत. उपवासाला खिचडी बनवण्यापेक्षा हे झटपट होणारे मेंदूवडे तुम्ही नक्की बनवून पहा. या मेंदूवड्यांबरोबर खाण्यासाठी तुम्ही जर पातळ शेंगदाण्यांची आमटी बनवली तर अजूनच टेस्टी लागतात किंवा याबरोबर खाण्यासाठी तुम्ही ताकाची कढी देखील बनवू शकता किंवा दह्यासोबत खाल्ले तरीही छानच लागतात. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.